नमस्कार, मी vikas prabhakar shahir आपल्यासमोर माझी एक Baal kavita सादर करतोय. बालकवितेचं शीर्षक आहे आई मी शाळेला जाईन. आई मी शाळेला जाईन, मोठा साहेब होईन, पिढीजात अंधाराला थोडा उजेड देईन. आई मी शाळेला जाईन, मोठा साहेब होईन, पिढीजात अंधाराला थोडा उजेड देईन. आपली नापीक जमीन डोक्यानं सुपीक करीन. आपली नापीक जमीन डोक्यानं सुपीक करीन, धरतीचा हिरवा शालू तुझ्या डोक्यावर धरीन. आपली नापीक जमीन डोक्यानं सुपीक करीन, धरतीचा हिरवा शालू तुझ्या डोक्यावर धरीन. काय बिशाद दुःखाची त्याला पळवून लावीन. आई मी शाळेला जाईन, मोठा साहेब होईन. खरबूड घट्ट्याचा हात माझ्या डोक्यावर फिरतो. खरबूड घट्ट्याचा हात माझ्या डोक्यावर फिरतो. बापाच्या कष्टाचा ग झरा तवा माझ्यात झरतो. बापाच्या कष्टाचा ग झरा तवा माझ्यात झरतो. जरी लांब शाळेची वाट तिला हसरी मी करीन. जरी लांब शाळेची वाट तिला हसरी मी करीन. आई मी शाळेला जाईन, मोठा साहेब होईन. माझी रविवारची शाळा आपल्या रानात भरीन. माझी रविवारची शाळा आपल्या रानात भरीन. पुस्तकातले सारे काही पिकासमोर मी गिरवीन. पुस्तकातले सारे काही पिकासमोर मी गिरवीन. पुस्तकातली गातात शेते तेही जाणून घेईन. पुस्तकातली गातात शेते तेही जाणून घेईन. आई मी शाळेला जाईन, मोठा साहेब होईन. आमचे सर बी म्हणालेत जिंदगी सोन्याची होईन. आमचे सर बी म्हणालेत जिंदगी सोन्याची होईन. जो जो शिकल वाचल नाव त्याचं काळ कोरून घेईन. जो जो शिकल वाचल नाव त्याचं काळ कोरून घेईन. तुझं आणि बाचं नाव मी कष्टानं कोरीन. तुझं आणि बाचं नाव मी कष्टानं कोरीन. आई मी शाळेला जाईन, मोठा साहेब होईन. पिढीजात अंधाराला थोडा उजेड देईन. आई मी शाळेला जाईन, मोठा साहेब होईन. आई मी शाळेला जाईन. धन्यवाद.